नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपला व्हिडिओ भरपूर दिवसांनी येतो आहे, कारण काही कामांना कामामुळे मला थोड्या अडचणी होत्या म्हणून व्हिडिओ टाकत नव्हते मी. तर आज आपण झटपट कैरीचं लोणचं बघतोय. त्यासाठी मी काय घेतले ते दाखवते तुम्हाला. इथे शेंगदाणे घेतले, एक वाटी शेंगदाणे आहेत, भाजून सोलून घेतले. इथे अडीच चमचे तिखट मसाला आहे, हळद आहे अर्धा चमचा आणि गूळ आहे इथे तीन चमचे गूळ आहे, मोठे चमचे. मीठ घेतलं आहे चवीनुसार, राई आहे आणि हे हिंग आहे, हिंगाचा खडा आहे हा, तो आता मिक्सरला लावून घेते. आणि ह्या कैऱ्या घेतल्यात, सोलून वगैरे घेतल्यात आणि हे बाटे पण घ्यायचे त्याच्यामध्ये. आता पहिल्यांदा मी शेंगदाणे बारीक करून घेते. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही करायचे, थोडे जाडसर करायचे. आता आपण हे सगळ्यांना मिक्स करून घेऊया. पहिली हळद टाकली आहे, तिखट मसाला, आता गूळ टाकते. जेवढं साहित्य घेतलं आहे ना, हे फोडणीचं साहित्य वेगळं ठेवायचं आणि हे जे मिक्स करायचं आहे ना ते शेंगदाण्याचा कूट मी आता जाडसर करून घेतलं आहे आणि हिंग पण बारीक करून घेतलं आहे. हिंग घ्यायचं का थोडं बाजू नये म्हणून. आता चवीप्रमाणे मीठ, ज्याला जसं पाहिजे तसं, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ते. तिखट तुमच्या चवीप्रमाणे, आम्हाला एवढंच तिखट पाहिजे म्हणून आम्ही अडीच चमचेच घेतले. आता आपण शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे, म्हणजे इथे मिक्स करून झालं की लगेच फोडणी द्यायला. राई टाकून घेऊया, तेल गरम झालं आहे. आणि चिमूटभरच हिंग घ्यायचा. आणि आता ह्या कैरीच्या फोडी टाकून घ्यायच्या. आणि मंडळी असं लोणचं एकदा करून बघा, चवीला ना एकदम खूप छान होतं. आता याला आपण मिक्स करून घेऊया. कधीतरी असं एकदा करा, कारण टेस्टी खूप होतं हे. भाजी नसली ना तर ह्याच्याबरोबर सुद्धा चपाती किंवा भाकरी खाऊ शकता. आणि बाटे पण टाकायच्या, कारण शिजल्यानंतर मऊ होतात.
आणि थोडं पाणी टाकायचं. जो आपण मसाला कालवला होता ना त्याच्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि मिक्स मिक्स करून टाकायचं. आणि गॅस कमी करायचा, एकदम फास्ट गॅसवर नाही ठेवायचं ते. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं दोन तीन मिनटासाठी. पाच मिनटं झाले, आता आपण झाकण काढून बघूया. शिजत आलं. आता यातलं थोडं पाणी आटून घ्यायचं आपण. आणि परत थोडं दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवूया, कारण पाणी पण आता आटायला पाहिजे. आता आपण झाकण काढून बघूया. आणि गॅस एकदम कमी करायचा, नाहीतर शेंगदाणे खाली लागणार. आपण झाकण काढून बघूया. झालं आहे आता पूर्ण. आणि एवढं पातळ ठेवायचं ते, कारण त्याशिवाय आपण चपाती आणि भाकरीबरोबर कसं खाणार. आता गॅस बंद केला आहे. आपलं हे लोणचं शेंगदाण्याच्या कुटामध्ये तयार झालं आहे आणि बाटासुद्धा व्यवस्थित शिजून निघाला आहे मस्तपैकी. आणि हे खरंच खूप छान लागतात, तुम्ही एकदा करून बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.